ही ताई जी तुम्हाला समोर दिसतीये, ही कित्येक वर्षापासून ह्याच रोडवर गिरके घालते आणि ताई अतिशय तरुण आहे. तर आज आम्ही तिला इथून उचलून मनगावला घेऊन जाणार आहे. तर त्यासाठी आमची गाडी यायची वाट बघतोय. भावे सर स्वतः रिक्षामध्ये आहे, गाडी यायची वाट बघतोय आणि गाडी आल्या आल्या तिला आता आम्ही गाडीत टाकून आणि लगेच नगरला निघणार. हीच ती मुलगी आहे. ह्या एरियामध्ये दिवस दिवसभर सारखी फिरत असते आणि वय तिचं काही नाही, वय तरुण आहे त्यामुळं. आणि खूप दिवसापासून आम्ही हिचा शोध घेतो होतो. आज लकीली ती आपल्याला भेटलेली आहे आणि आता आपण गाडी आल्या आल्या तिला उचलणार आहे. गाडी येते, निर्भय महाराष्ट्र पार्टीची आपली गाडी येते. पहिल्यापासून वापर अशा मानसिक रुग्ण असलेल्या आणि रस्त्यावर आलेल्या अशा महिलांसाठी होत असतो. आता ही गाडी आपली आलेली आहे आणि ही आपल्या समोर आहे. आता तिला आपण गाडीत घेऊ.
यायला तयार नाही गाडीमध्ये. गाडी आणतो मी, गाडी फिरवतो.
हिला आपण ताईला गाडीत बसवलेलं आहे. भावे सर स्वतः आहे इथे. भावे सर, तरुण मुलगी आहे आणि 1-1.5 वर्षापासून इथं रस्त्यावर होती. किती दिवसापासून बघताय तुम्ही हिला? 1.5-2 वर्षापासून रस्त्यावर आहे. आता हिचं आयुष्य सुंदर होणार आहे.
पकड़ के लेके जा रहे जबरदस्ती.
अरे बेटा, तेरे को मैं खाना खिलाऊंगा बहुत अच्छे जगह पे लेकर.
ये आदमी जांच लो आ रहा.
हॉस्पिटल में.
ये आदमी जांच लो, ये आदमी, ये आदमी जांच लो, ये आदमी जांच लो.
चलो.
हॉस्पिटल में जाने का.
दवाखाने में जाने का.
तर मित्रांनो, नेमकं माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड नाही आलं, कारण मी तिला पकडण्यामध्ये दंग होतो. आणि हे बघा, मी आज चांगले फटके खाल्ले याचे, चांगले फटके दिले हिने मला आज. हरकत नाही, पण तिचं आयुष्य सुधारत असेल तर त्याच्यापेक्षा मोठा आनंद नाही आहे आणि तेच आपल्याला हवं आहे. मित्रांनो, ही तरुणी हिंदी भाषिक आहे आणि तिचं वय 25च्या आसपासच आहे, जास्त वय नाही आहे. म्हणून आम्हाला तिची खूप काळजी वाटत होती. आणि आज या प्रवासामध्ये माझ्यासोबत माझी बायको पण आहे वैशाली आणि माझी चकुली पण आहे. खरं तर ह्या आजच्या रेस्क्यूची कहाणी अशी आहे की छकुलीला मनगावला 4-5 दिवसांच्या सुट्टीवर न्यायचं आहे, कारण छकुलीला खरं तर म्हणजे असं हक्काचं स्थान नाही राहिलं कुठे की मी तिला 4-5 दिवस पाठवू शकेल, कारण माझे ज्यांना मी माझं सक्क समजत होतो ते कुठेतरी माझ्यापासून दुरावले आणि ज्यांचा माझ्या आयुष्यात काडी मात्र संबंध नव्हते ते माझ्या इतक्या जवळ आले. तर छकुलीच्या त्या 4-5 दिवसाच्या सुट्टीसाठी मला एकमेव नाव डोक्यात आलं, ते आपलं मनगाव आलं. डॉक्टर राजेंद्र धामणे सर आणि सौ सुचिता धामणे मॅडम यांचं मनगाव. तर भावे सरांना मी बोललो की भावे सर, मला छकुलीला सोडवायला जायचं आहे तिला 4-5 दिवस, तर तुम्ही धामणे सरांना फोन करून सांगा की सोमा येतोय छकुलीला सोडायला. पण भावे सर आपले काय ते त्यांचं म्हणणं राहतं एका कामात 100 कामं झाले पाहिजेत. तर ते म्हणे नाही, तू एकटं जायचं नाही, एक ती पोरगी जी आहे अपोलो हॉस्पिटलकडे तिचा शोध घे, तिला घे आणि मग तसंच छकुलीला सोड. तर ते खरोखर भावे सरांनी आणि मी मनावर घेतलं आणि खरंच लक्कीली हिला मी 6 महिन्यापासून शोधत होतो. मला ही 6 महिन्यात दोनदा भेटली, पण दोन्ही वेळेस माझ्याकडे गाडीची अरेंजमेंट नव्हती, त्यामुळे मला हिला तेव्हा रिहॅब करता नव्हतं आलं. पण लकीली आज ही लगेच भेटली, लगेच हिने मला भरपूर मारलं, बोच काढलंय, चांगले नख लागले मला. तर आता छकुलीच्या सुट्ट्या पण सुरू होत आहे 4-5 दिवस आणि हिचं तर आयुष्य नवीन सुंदर आयुष्य सुरुवात होणार. पुढचा प्रवास दाखवतो.
सो आता आम्ही मध्ये एक भत्ता ब्रेक घेतलेला, तो लगभग भत्ता संपत आलेला आहे. पण तिने स्वतःहून 2 वेळेस तो मागून खाल्ला. नक्कीच तिला भूक लागलेली असणार. <laughs> स्पीड ब्रेकर्स. आणि मी तुम्हाला दाखवते, इथे ॲक्च्युली जी पाण्याची बॉटल आहे ती तिने एका सिपमध्ये पूर्ण संपवून टाकली. आता ती खूप काम डाऊन झालेली आहे, इवन स्माईल करतीये. सो पुढे जाऊन आपण बघू.
उसका तो जाति धर्म का कुछ लगता है क्या इसमें? इंसानियत है ना उसके. ये धर्म तो फिर वो फालतूगिरी वो बाद में, पहले इंसानियत, इंसान में इंसान की तरह रहो.
एक धर्म म्हणजे मानव धर्म. येड़ा भी आया ना, उन्हें मेरे को पानी मांगा ना, मैं वरती थी अंदर चढ़
नहीं नहीं नहीं, मगर उस पे से वो करके रुकने का नहीं, उससे ना प्यार से एक बार बात करने का, और हो सके तो उसको एक बार ये करो, वो कंट्रोल में आ जाएगा.
नहीं.
समझ गई? इसने आज मेरे को बहुत मारा है,
ओ बाप रे.
इसने 5 मिनट मारा है मेरे को. ये देख इधर दिख रहे है। तो मगर अभी गाड़ी में बैठ गई ना, बहुत शांत हो गई. उसको पता चल गया अभी हमारा कुछ तो भी अच्छा होने वाला है. तो प्यार से बात करने का सबसे मजा आता है जी.
नहीं, हमारे इधर इतनी गांव में ना इतने लड़के मिलते.
अरे किधर ही नहीं रहते वो, एक बार रास्ता पकड़ लेते तो आते हैं घूम घूम के तुम्हारे गांव में. अभी ये कहाँ से, मुंबई से आई है वो नासिक में.
इधर उधर से आ जाते.
और बाप रे.
पुरुषांवर करते, पण पुरुष आपण फार जनावर वाटतो.
आता आम्ही आहोत कोल्हारमध्ये आणि आमच्या सोबत प्रेम असावा. हा, तर हे असावा सर आहे, यांचं आडनाव असावा आहे. तर यांनी प्रेम असावा याच्यासाठी मी म्हणालो, कारण त्यांनी आपलं जे काम आहे ते समजून घेतलं आणि त्यांनी आपल्याला त्यांच्याकडनं सगळ्यांना चहा पाजलेला आहे. तर ह्या प्रेमाच्या चहासाठी प्रेम असावा. <laughs> तर सरांचं कोल्हारमध्ये मिस्टर वडेवाला म्हणून आहे, अतिशय उत्कृष्ट असे वडे असतात यांचे. आम्ही इथून पुढं जेव्हा पण इकडनं येऊ, इथं नक्की थांबू सर. पण प्रेम असावा, प्रेम ठेवा.
चला चला चला.
चलो, वंदे मातरम. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत माऊली सेवा प्रतिष्ठानला, म्हणजे आपलं जुनं प्रोजेक्ट आहे आमने सरांचं. ही शमीना जी आहे थोडीशी ॲग्रेसिव्ह आहे, त्यामुळे तिला इथं पहिले 5-7 दिवस इथं ठेवल्या जाईल प्रतिष्ठानला. हे आमने सरांचं जुनं प्रोजेक्ट आहे. शमीनाला इथं पहिले हप्ताभर, दीड हप्ताभर ठेवलं जाईल, कारण ती थोडीशी ॲग्रेसिव्ह आहे. तर तिला इथं थोडं शांत केलं जाईल आणि नंतर मेन प्रोजेक्ट जो आहे आपला मनगावचा, मग तिथं मनगावला त्यांना तिला शिफ्ट केलं जाईल. तर आमने सर म्हणाले की नाही, नवीन प्रोजेक्टलाच घेऊन या. तर आता आम्ही नवीन प्रोजेक्टला म्हणजे आपल्या मनगावला पोहोचलो आहोत. ते समोर तुम्हाला दिसत असेल लाल कलरच्या बिल्डिंग या सगळ्या, हे सगळे मनगाव आहे. आणि इथं धामणे सर, मोनिका मॅडम, मोठ्या मॅडम वगैरे सगळे आहेत. तर हिचा हा प्रवास आता संपुष्टात आहे शमीनचा. शमीन ना?
शमीम.
I love you बाबा.
त्याला काय संजय दत्त दादाची धमकी सारखं.
काही नाही, आणलंय. आजा बेटा, ए बेटा.
मुलांनी थांबा तिकडे.
शमीम, आजा आजा नीचे आजा. देख, ये बच्ची बुला रहे तेरे को, छोटे छोटे बच्चे देख.
नवीन दिसते.
आजा आजा, बाहर आजा.
चल का सिंधू, दरवाजा उघडून दे. हातात घाल.
हा, येते. आजा बेटा. गुडीशेव खाल्ली आम्ही, भत्ता खाल्ला.
बस खाली बाजूला मुलांनी चला. काय नाव आहे तुझं?
शमीम, हिंदी.
क्या नाम है तेरा? कहाँ से? कहाँ से? गाव कहाँ से?
मुलुंड, मुलुंड से ना?
मालाड.
हाँ, मालवण से.
बैठ नीचे, बैठ नीचे.
मित्रांनो, हे सगळी मुलं आहेत आपली इथली मनगावची मुलं आहे. मॅडम आहे, डॉक्टर मॅडम आहे, डॉक्टर मॅडम.
चल, इथे घेऊन जा, चल.
ना, बैठ बैठ. शमीम, शमीम, हाँ, इधर बैठ ना, अंदर रुक ना, पहले तेरे को नहलाते हैं, फिर जाते हैं अंदर.
किती अनाथ मुलं.
अभी बैठ, 5 मिनट तो बैठ. ये देख, तेरे को उधर ही जाना है, तेरे को अंदर ही जाना है. बैठ बैठ. नहाएगी ना पहले, है ना? पहले नहा ले, बाल काट लेते पहले, फिर नहाते हैं, फिर अंदर जाते हैं, है ना? खाना खाना है तेरे को कुछ? अपने वड़ा पाव खाए ना अभी. बैठ जा, बैठ जा. गुस्सा हो गई तेरे वो मुझ पे.
आज सोमनाथ सरांनी खूप मार खाल्लेला आहे.
बाकीचे ना, बाकीचे लांबूनच पळून गेले ते.
हा, आम्ही तर हातही नाही लावला, पण यांनी सरांनी इतका मार खाल्ला आज.
ही आहे ना, जिने आपल्याला त्रास दिला ती रात्रीची, ती आणली इकडं, लय डेंजर.
हा, ती ना कधी डेंजर आहे एकदम. ती इतकी शांत आणि इतकी प्रेमळ होती ना तिथे.
आई शांत आहे का?
ती इथे आल्यानंतर तिने डायरेक्ट रूपच बदलून टाकलं.
काहीच नसतं.
आजी एकदम चांगली होती.
कोणती तुम्ही दोघांनी आणली?
हा, आम्ही दोघांना आणलं. इथे पण तशीच आहे का ती?
आणि त्या दिवशी दोन आणले का?
आता जर थोडी बरी आहे, तेव्हा तिकडं तिने लय त्रास दिला त्या दिवशी रात्री.
हा ना.
तर आता शमीनला इथे आणलं आहे आपण फायनली. माझी जी एक्सपेक्टेशन होती की हे कसं असायलम सारखं असेल, इथली वाईब फारशी सप्रेस्ड वाईब वगैरे असेल, पण ही प्लेस इतकी ब्युटिफुल आहे, मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. हे बेसिकली आहे मनक. कोणत्याही रिसॉर्टपेक्षा नक्कीच खूप सुंदर यांचा कॉम्प्लेक्स वगैरे आहे. तिथे ॲम्ब्युलन्स आहे, प्रोबॅबली ते पेशंट्स त्यांच्या ह्या सेंटरवरून तिकडचं जे सेंटर आहे तिथे शिफ्ट करता. बिल्डिंग्स फार सुंदर आहे. इथे गार्डन टाईप्स आहे आणि लॉनसुद्धा आहे for the kids to play. आता आपण इथे पुढे बघितलं तर इथे जे मनगावचे मुलं आहेत ते क्रिकेट खेळत आहे. हाय.
5 मिनटं सुद्धा लागले नाहीये. ती स्वतः मध्ये ते क्लिन्झिंग वगैरेसाठी स्वतःहून गेली, तिला काहीच फोर्स करावं नाही लागले.
हा, सगळ्यांची हे केलं तिने भांडण हो.
ती माणसं
बापरे.
डेंजर आहे, बडबड बडबड करते बघ.
हा, तोंडात गाडीमध्ये बसली म्हणजे असंच मध्ये मध्ये हे करायची.
भयंकर शिवाय देते गाणं.
हा.
ती नॉर्मल व्हायला फार काळ लागला.
हा, ते काय ते वेश्या गल्लीत राहणारे आणि काय काय ते चाललं होतं ते.
हा, ते काही वाईट बोलते काही.
हा, ते लाईव्ह मध्ये पण मी बघितलं, तशीच बोलत होते.
ती आजी पण तशीच आहे, पण आजीचं एवढंच आहे का. आणि ते काय ते त्यांच्या ते बॅगा, अरे बाप, कशाचं काय कागदपत्र आणि काय एवढ्या घाणेरड्या त्याच्यात गोष्टी होत्या, ते जाळून टाकावं लागलं आम्हाला.
नाही ना. हा
कपडे कुठून काय काय गोळा केलेले,
हा ना.
आई ग.
वास त्याला खूप घाण. सिझोफ्रेनिक
नाही, ती ती जी बोलत होती ना,
कागदपत्र बघून सगळं चेक करावं लागलं.
चेक करणारेच आमची बेशुद्ध पडायची वेळ आली त्या वासामुळे आहे ना.
ती जे म्हणत होती ना माझ्या प्लॉटचे पेपर, ते नाही का एक गुंठा दोन गुंठा काहीतरी चाललं.
खोटं नाही ते, हे लोक याच्यात असतात, ते त्यांच्या ते वेगळ्या याच्यात असतात ना, इमॅजिनेशन मध्ये असतात. हे गोष्टी काय खऱ्या असतात? प्लॉटचे काय
पण इथं आल्यावर पण तुम्हाला नाही का सांगत होते माझ्या 2 गुंठे जागा आहे तिकडं आणि इकडं मी ह्या गावची आणि त्या गावची.
काही सांग,
अहो, ते ना एक डोक्यात बसलेलं असतं, ते ते निघत नाही तुमच्या.
ते इमॅजिनेशन असतं, हॅल्युसिनेशन. आता एक जण आतमध्ये रामदास आठवले पत्र लिहून राहिले, दोन जणांना पत्र लिहून राहिले, रामदास आठवले नरेंद्र मोदी तिच्यावर लग्न करावं म्हणून. काय आता लिहून राहिली फास्ट आहे.
हा, हा.
हा, वयस्कर आहे, 65ची, 62-70ची.
हा,
ती तिचं म्हणणं आहे की मला लग्न करायचं आणि ते रामदास आठवले मला आवडतं. मग रामदास आठवले का आवडतो हे तर लिही नाही का, त्याला पत्र लिही की मला तुझ्यातले हे गुण आवडतात ते गुण आवडतात.
हा,
मोदी आता रिटायर होणार आहे म्हणल्यावर मोदी काय काय आवडतं मोदीचं ते लिही, मग मोदीचं स्वीकारते.
हा. तो पण कुवारच आहे ना अजून.
मग दोघापैकी एक जण नाही का, म्हणजे ती खरं लिहून राहिली, आता लिहून देईल मला थोड्या वेळाने.
आणि बरं का सर, ना परवापासून फक्त दोन पानं नाही, तिने फोन केला, म्हणे दोन पानं लिहू दे म्हणे. मी इतकं हसायला लागलो, म्हटलं सरांनी काय डेटमेंट दिली लिहून आण म्हणून, ती लिहूच राहिली अजून.
ते पुण्यातल्या निबंधासारखं
हा ना, लिहूच राहिली अजून.
हा,
म्हटलं झालंय का रेकॉर्डिंग आहे, नाही लिहावं लागेल.
300 शब्दांचं.
ठीक.
300 शब्दांचा निबंध.
ते असं असतं,
आणि काय अहो, इतकी व्यवस्थित बाई आहे ती, एकदम सुशिक्षित आहे ना असं कसं काय काय.
तसं काय नसतं. एक डोक्यात खटका बसला का तेच खटका चालू राहतो. आता काय 65-70 लग्न करायचं वय आहे का? मग तिनं ते कितीतरी दिवसाचा तोच खेळ. मी आली का मला पहिले विचारणार काय करायचं मला, म्हटलं काय करायचं तू सांग.
हा.
मग मला हा मग स्वीकारतील का मला?
म्हणजे तुम्ही दिसले की लगेच तिला ते हा
म्हणजे का नाही स्वीकारणार?
हा हा
रामदास आठवले. अरे मग रामदास आठवलेच का मागे लागली?
हा,
ते काय कारण नाही, मग ते असं असं असतं. एक ठरलं की एकच असतं.
बाथरूममध्ये गेला आंघोळीला, म्हटलं यार माझ्या लेकीला असं एक हक्काचं घरच नाही.
नाही नाही, इथं आहे ना, असं काय
जे आहे ते नाही बरं का सर, ऐका ना. तर म्हणजे माझ्या भावाचं माझं म्हणजे ते सगळं संपलं हळूहळू, ते होत राहत. तर मला अचानक म्हटलं नाही छकुलीला मनगावला घेऊन जाऊ आपण सरांकडे. मी लगेच भावे सरांना फोन केला, म्हटलं छकुलीला मला तिकडे घेऊन जायचं, तुम्ही चौथं दामणे सरांना फोन करा की सोमा येतोय. मी 3 दिवसापूर्वी सांगितलं, म्हणजे त्या दिवशी ते बाया आणून टाकलं ना, त्यानंतर लगेच सेकंड मॉर्निंगला सांगितलं. सर काय त्यांच्या गडबडीत त्यांनी सांगितलंच नाही.
ते विसरलं.
आणि आज सकाळी परत बोललो, मी निघालोय म्हटलं तिला घेऊन, तुम्ही पहिले फोन करा. म्हणजे नाही तू असं जाऊ नको म्हणे, कोणाला तरी घेऊन जा. म्हटलं मग एक अपोलो हॉस्पिटलच्या इथं आहे, म्हणे चल आपण लगेच शोधू. मग ती सापडली ना लकीली ती लगेच, कारण ती 6 महिन्यापासून टार्गेटवर होती पण ते सापडत नव्हतं.
मध्ये बसली ना ते सर, मध्ये डायरेक्ट घुसली आहे ना ती.
ती गोष्ट सगळ्यांच्या वार्डमध्ये गेली, सगळ्यांच्या मध्ये घुसत राहिली, सगळ्यांच्या
मध्ये जाऊन तिने वाट लावून टाकली. सावधानच होत
मग आता तिला बांधून ठेवलंय,
नाही नाही माझं नाही, गोळ्या दिल्या लगेच.
मग.
आमच्या टेक्निक हा सर
गोळी लगेच काम करते,
हम्म.
काय आलेलं नाही त्यात, काही नॉर्मल आहे.
म्हणजे सगळे HIV वगैरे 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 सगळे टेस्ट करतात, प्रेग्नन्सी टेस्ट वगैरे सगळं करतात.
हो, सगळं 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 HIV, VDR, तिचं HB कमी आहे फक्त. HIV, VDRL, hepatitis B,
VDRL काय असतं?
गुप्तरोग, सिफिलिस रस्त्याने बऱ्याच महिलांना होतोच.
ओके. हो हो
कधी कधी आता आल्या आल्या येत नाही पॉझिटिव्ह, परत 6 महिन्यांनी करावं लागतं. कधी कधी 6 महिन्यांनी पॉझिटिव्ह, कारण तो मधला इन्क्युबेशन पिरियड असतो ना. कधी इन्फेक्शन झालं, तुम्ही येण्यापूर्वीच इन्फेक्शन झालेलं असतं आणि ते लगेच दिसत नाही.
हो ते लगेच हां.
6 महिने इन्क्युबेशन घेतं आणि ते 6 महिन्यानंतर दिसतं. मग HIVचं पण असंच आहे, लगेच दिसत नाही, ते त्याला वेळ लागतो. ते आम्हाला टेस्ट करत राहावं लागतं, ते डाऊट आलं.
पण मग आजपर्यंत HIV सापडले आपल्याकडे?
हा मग HIV आहेत ना, तिकडे आहेत ना, HIV आहे, सिफिलिस आहे, त्यांना वेगळे ठेवावं लागतं.
हो का? मग त्यांना हां म्हणजे मेंटल बरोबर HIVचं पण ट्रीटमेंट तुमची चालू आहे.
HIVचे पण ट्रीटमेंट ART, अँटीरेट्रोव्हायरल थेरपी चालूच ठेवावं लागतं.
हो.
हे बघ बाबा.
अरे वा, खूपच खराब असू शकतं.
हा तुम्हाला मिळतं ते समाधान इनफ आहे ना.
ते समाधान पण आहे, पण शेवटी मी काय म्हणतो, काही डोळे आपल्यावर, जे अदृश्य डोळे आहेत ते आपल्यावर आहेतच ना, कुठं ना कुठं ते आपल्याला त्याची हे देणारच आहेत प्रचिती. तर लाईव्ह करायची काय करायचं, लाईव्ह करणारे माणसं शक्यतो ज्या गोष्टी करतात ना, आपण त्यातले नाही आहेत, परंतु लाईव्ह करणारे माणसं ही भामटेगिरी जास्त करतात. आपण त्यातले आहोत का नाही आहेत, मग कशाला करायचं, त्या त्या ग्रुपमध्ये कशाला जायचं आपण, मला हे म्हणायचं. काम शांतपणे करा. आता आम्ही एवढं पेशंट आज पण एवढं पेशंट तिथं तर दररोज एक दिवसात 10 लाईव्ह केले तरी आम्हाला हे होईल का, हे करतो
वा वा वा, मग
तुमचं चॅनल तर 10 दिवसात मॉनिटाईज होऊन जाईल.
आम्ही, हा ते करतो आम्ही. हा म्हणजे तसं जर ठरवलं तर ह्या विषयावरच फक्त करायचं आणि यांचं काय, तर ते किती गोष्टी आहेत.
हम्म.
अगदी ICU मध्ये आम्ही काय काय करतो तिथपासून लाईव्ह करा, त्याचं हे करा, मजा आहे का त्याच्यामध्ये काही?
नाही, ऑलरेडी तुमच्याकडे 500-600 सब्जेक्ट आहे.
कितीतरी सब्जेक्ट आहे ना आमच्याकडे, आम्ही कितीतरी केल्यात ना गोष्टी अशा ज्या नाही मांडलेल्या कधी समाजापुढे आलेल्या पण नाही येऊ शकणार. आता मी हे जे म्हटलं तुम्हाला जर सांगितलं, आता ही स्टोरी फार भारी आहे. तर ती सारखी त्या दोन जणांचं पत्र लिहायचं तिला आणि मग तिला लग्न करायचं, ती रंगून रंगून तयार करणं आणि त्याचं लाईव्ह करणं हे काही अवघड गोष्ट नाही माझ्यासारख्या. पण ते करण्यामध्ये काय मिळवणार आहे आपण? तिचा बिचारीचा तिचा वेडेपणा आहे किंवा तिची एक प्रकारची भावना आहे. ठीक आहे, तुला वाटतं तर लिही बाई, मोकळी हो, बस इथपर्यंत माझं काम आहे. पण त्याला ग्लोरीफाय करणं, त्याचं उगाचच काहीतरी हे करणं आणि मग लोकांना म्हणणं हे घ्या, हे आम्ही बघा किती भारी काम करतो, द्या आम्हाला, आमच्या कामाला मदत करा, हे मुश्किल होतं. ते मी करू शकलो असतो का नाही? करू शकलो, ठरवलं तर करू शकलो असतो. मी तर कलाकार आहे, मी काही करू शकतो.
इथे यायचं नाही परत.
जायचंय.
चालेल ना? इथे यायचं नाही यांच्याकडे परत, चालेल ना? चल मग बस गाडी.
इकडं एका
कोण पाहिजे तुला? हे पाहिजे का मी पाहिजे? हे पाहिजे का मी पाहिजे? <laughs>
थोडी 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 सिरियल झाली का? ठीक आहे, झाली सिरियल.
तुमचं जे काम आहे ना या दोन्ही प्लॉट मध्ये जे काय आहे ते.
नाही म्हटलं डायरेक्टच नाशिकला घेऊन जातो भावे सरांना भेटायला.
मित्रांनो, हे आहे जुनं माऊली प्रतिष्ठान, म्हणजे सरांचा पहिला प्रोजेक्ट. तर जनरली इथं नवीन जे पण पेशंट येतात ते पहिले इथं आणलं जातं, त्याला इथं सेटल केलं जातं 8-15 दिवस आणि नंतर मोठ्या प्रोजेक्टमध्ये नेलं जातं. पण मगाशी झालं काय की सगळे स्टाफ जो आहे ते तिथं होते, तर सरांचं म्हणणं आलं पहिले तुम्ही तिथं आपण गप्पा मारू, मग तुम्ही इथे येता. आता हिला इथं आणलेलं आहे. तर सर, मॅडम, फोटो फोटो सगळ्यांचा मग जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
मी तिथे घेतलाय.
हा, मग
हे कुठे ठेवू?
बाय बाय. काय नाव होतं ते? शमीन.
बाय.